काय होईल तेव्हा जेव्हा एक व्यक्ती दोन वर्षापासून एकाच ठिकाणी आपला घाम गाळून अतिशय कष्टाने मेहनतीने काम करतो, मालकावर भरोसा असल्यानं दोन वर्षाची पगार मालकाकडेच ठेवतो, जेणेकरून त्याला कमावलेला सर्व पैसा एकदम हातात आला पाहिजे आणि त्या पैशात काहीतरी मोठं काम व्हायला पाहिजे. या तरुणाने असंच काहीसा विचार केला होता. मात्र तो दोन वर्षानंतर मालकाला म्हणाला, सेठ, माझ्या भावाचं लग्न आहे, त्या सर्व पैशांची मला गरज पडली. छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या सिल्लोड तालुक्यातील घडलेली ही अंगाला हादरा देणारी घटना. घाटनांद्रा या गावात संस्कार बियर बार हॉटेलमध्ये दोन वर्षापासून स्वयंपाकी म्हणून काम करणाऱ्या तरुणाने भावाच्या लग्नासाठी पैसे लागत असल्याने आपल्या कष्ट व मेहनतीने कमावलेला दोन लाख शहाऐंशी हजार रुपयांचा थकीत पगार मागितला. जवळपास तीन लाख रुपये एवढी रक्कम असल्यानं मालकाची नजर फिसकली. एवढा पैसा त्याच्या हातातून सुटत नव्हता. मात्र बियर बारच्या मालकाने पैसे न देता तरुणाची थेट हत्या करायची ठरविली आणि एवढ्या बेरहिमपणे हत्या केली की ऐकणाऱ्यांच्या सुद्धा अंगाला काटा आल्याशिवाय राहणार नाही. आधी लाठ्याकाठ्यांनी बेदम मारहाण केली, नंतर डोळे फोडले आणि नोकदार दगडाने गुप्तांग ठेचून खूपच वेदनादायीपणे स्वयंपाकी तरुणाचा खून केला. अतुल प्रल्हाद पाडळे, वय अवघं एकवीस वर्षे, राहणार वाकडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना असे मृत तरुणाचे नाव आहे. ही घटना तीस एप्रिल रोजी मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी मृताच्या वडिलांच्या फिर्यादीवरून चार एप्रिल रोजी मध्यरात्री अकरा वाजता अनुसूचित जाती प्रतिबंधक कायदा बे बेदम मारहाण करून खून केल्याप्रकरणी बियर बारच्या मालक आणि मॅनेजर या दोघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरची परिस्थिती बेताची असल्यानं अतुल पाडळे हा घाटनांद्रा येथील हॉटेल संस्कार बियर बारमध्ये स्वयंपाकी म्हणून दोन हजार तेवीस पासून तेरा हजार रुपये महिन्याप्रमाणे काम करत होता. भावाच्या लग्नासाठी पैसे लागणार आहेत, त्यामुळे महिन्याचा पगार न घेता एकदम सर्व रक्कम द्यावी असे अतुल याने बियर बार मालक मनीष जयस्वाल यांच्यासोबत ठरविले. दरम्यान गुढीपाडव्याला अतुल आपल्या गावी वाकडी येथे गेला असता त्याला त्याच्या आई अलकाबाईने भावाच्या लग्नासाठी पैसे लागतील असे सांगितले. त्यामुळे हॉटेलवर परत येताच तीस एप्रिल रोजी अतुलने हॉटेल मालकाकडे ठरल्याप्रमाणे एकत्रित पगार देण्याची मागणी केली. मात्र मालक मनीष जयस्वाल व मॅनेजर दिनेश परदेशी दोघेही राहणार घाटनांद्रा, तालुका सिल्लोड यांनी पैसे देण्यास नकार दिला. यावरून वाद झाल्याने दोघांनी अतुलला लाठ्याकाठ्याने बेदम मारहाण केली. डोळा फोडून गुप्तांग ठेचून अतुलचा हॉटेल मालक व मॅनेजरने निर्घृणपणे खून केला. दरम्यान माहिती मिळताच आई अलकाबाई व वडील प्रल्हाद व भाऊ मंगेश त्या ठिकाणी आले.
हॉटेल मालकाने त्याचा आकस्मिक मृत्यू झाल्याचे सांगितले. त्यानंतर अतुलला सिल्लोड येथील उपजिल्हा रुग्णालयात नेऊन त्याचे शवविच्छेदन करण्यात आले. त्यात त्याचा मृत्यू बेदम मारहाण करून गुप्तांग ठेचल्याने झाल्याचे उघडकीस आले. अतुलच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात तीस एप्रिल रोजी वाकडी येथे अंतिम संस्कार करण्यात आले. त्यानंतर चार मे रोजी रात्री अतुलचे वडील प्रल्हाद यांनी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी अनुसूचित जाती प्रतिबंधक कायदा आणि इतर कलमांच्या खाली मालक मनीष जयस्वाल व मॅनेजर दिनेश परदेशी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. दोन्ही आरोपींना आज सोम.